नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शाळेच्या नावाखाली ग्रामीण भागात विद्यार्थ्यांच्या भविष्याशी आणि पालकांच्या खिशाशी खेळण्याचा गैरप्रकार बिनदिक्कतपणे सुरू आहे. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात अशा अनधिकृत शाळांचे लोण खूप वाढले आहे. पुणे जिल्हा परिषदेने ग्रामीण भागातील अशा एक्केचाळीस शाळांना अनधिकृत घोषित केले आहे. शासनाची कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता अशा शाळा मागील काही वर्षांपासून सुरू आहेत. पाहूयात याच विषयाचा आमचे संपादक रायचंद शिंदे यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
ही आहे माळशेज परिसरातील वाटखळे येथील बाबुराव दिघे पाटील प्रशाला. या शाळेवर शिक्षण विभागाच्या कारवाईचा बडगा आहे आणि सध्या ही शाळा त्यामुळे बंद अवस्थेत आहे. आता तुम्ही म्हणाल की अर्धवट बांधकाम सुरू असलेल्या घरात ही शाळा कशी भरत असेल? आम्हालाही तोच प्रश्न पडला. मग आम्हीही हे जाणून घेतलं या घराच्या मालकाकडून आणि या शाळेत शिकत असलेल्या मुलांकडून.
पण ते म्हटले बुवा आम्ही हिंगोली तालुक्यातून ही शाळा आम्ही ट्रान्सफर केलेली आहे आणि ती जागा इथं आम्ही उपलब्ध करून घेतलेली आहे. ते आता बांधकाम चालू आहे. मग ते बांधकाम आता सध्या चालू आहे. ते म्हटलं मग वर्षभरापुरती आम्हाला शाळा भरवायला जागा द्या तुम्ही, मग आम्ही पुढच्या वर्षी काम पूर्ण करून आम्ही आमच्या जागेत भरून घेऊ. आत्ता सध्या जे म्हणजे जे शिकत होते ते आत्ता बासष्ट होते, म्हणजे फक्त आमच्या गावापुरतीच मर्यादित होती ती, बाहेरगावचे काही विद्यार्थी आलेले नाही.
मी आधी सातवीपासून गाडगे महाराज विद्यालय ओतूर ह्या ठिकाणी शाळेला जात होती. दहावीपर्यंत मी ते त्या शाळेत पूर्ण हे केलं. त्यानंतर ह्या ह्या ठिकाणी शाळा सुरुवात झाली. आम्हाला माहीत नव्हतं अधिकृत आहे का अनधिकृत आहे. ज्यावेळेस पेपरला आलं त्यावेळेस आम्हाला कळलं. मी ह्या शाळेत अकरावीला होते आणि ह्या शाळेची खरंच आम्हाला खूप गरज आहे, कारण या या ठिकाणी बस वगैरे थांबती नाही. आम्हाला शाळेत शाळेतून इथे बस न्यायला येते सात आठ किलोमीटरवरून.
पुणे जिल्हा परिषदेने जिल्ह्यातील एक्केचाळीस शाळा अनधिकृत दर्शविल्या आहेत. या सगळ्या अनधिकृत शाळांनी परवानगी न घेता या सगळ्या शाळा सुरू होत्या. जिल्ह्यामध्ये या सगळ्या ग्रामीण आणि शहरी भागातल्या या सगळ्या शाळा आहेत. जुन्नर तालुक्यामधल्या त्यातल्या काही शाळा आहे आपण पाहू शकतोय. मी ज्या शाळेमध्ये आहे, खरं तर हे बांधकाम सुरू असलेलं घर आहे. कुठली परवानगी नसताना वर्षभर या ठिकाणी पाचवी ते अकरावीपर्यंतची मुलं शिकत होती. ही सगळी मुलं आता यांचं भवितव्य पुढं काय असणार आहे, शासनाच्या आदेशानुसार ही शाळा बंद राहणार आहे, यांच्यावरती कारवाई होणार आहे. शिक्षण विभागाने हे कारवाईचे संकेत दिले आहे. शाळा सुरू झाली तर पहिल्या दिवशी साधारण एक लाखाचा दंड असणार आहे आणि त्यापुढं प्रत्येक दिवसाला दहा हजाराचा दंड असणार आहे. आता पुन्हा ही शाळा भरणार आहे का हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे या भागातल्या मुलांना जवळ आसपास कुठेही जवळचं गाव नाही, दहा ते पंधरा किलोमीटरची पायपीट किंवा आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी जावं लागणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शिक्षण विभाग आणि स्थानिक ग्रामस्थ यांना ही शाळा सुरू होणार का कारवाई होणार याकडे लक्ष लागलेलं आहे.
पुढची शाळा आहे आळेफाटा येथील नव्याने सुरू झालेली ही इंग्रजी माध्यमाची स्ट्रॉबेरी शाळा. स्वतःचं भलं मोठं बांधकाम, चकाचक वर्ग, रंगारंग भिंती आणि प्रशिक्षित टीचर आणि या जोडीला अर्थात फी सुद्धा तगडी. असं असतानाही पालकांचा या शाळेकडे मोठा ओढा आहे. तरीही या शाळेवर कारवाईचा बडगा आहे. शिक्षण विभाग कमी पडत असल्याने खाजगी शाळा सुरू झाल्याचं आणि फाईल सबमिट करूनही आमच्या शाळेला परवानगी मिळाली नाहीये असं या शाळेच्या संस्थापकांचं म्हणणं आहे.
जेव्हा आम्ही एखादी शाळा सुरू करतो, जेव्हा आम्ही त्या मुलांची रिस्पॉन्सिबिलिटी घेत असतो, आमचे सुद्धा काही स्ट्रॅटेजीज हे आम्ही ठरवलेले असतात की आम्ही ही मुलं कशा प्रकारे, हे बघा, एज्युकेशन देणं हा आमचा अगदी प्रामाणिक हेतू आहे आणि चांगलं एज्युकेशन देणं हा आहे. त्यामुळं ह्या मुलांचं भवितव्य धोक्यात घालून कोणती शाळा मोठी होऊ शकत नाही, ह्याबद्दल आपण सगळे ॲग्री असू. ह्या मुलांना खरंच चांगलं जर एज्युकेशन द्यायचं असेल तर सगळे ज्या काही भौतिक सुविधा शाळेला लागतात त्या आम्ही उपलब्ध केल्यात फ्रॉम डे वन. त्याच्यामुळं फक्त शासनाची परवानगी घेतली नाही असं जरी निकष असेल तरी पण आमची ऑलरेडी एक शाळा आहे आणि सप्टेंबरपर्यंत आम्ही प्रयत्न करणार आहोत या शाळेला जर युडायस नंबर शासनाने दिला तर ही शाळेतली सगळी मुलं आणि ही शाळासुद्धा अधिकृत होईल. फक्त शाळे जे गव्हर्नमेंटने मला वाटतं एक सारखे सगळीकडे रूल्स लावू नये, एकच क्रायटेरियात सगळ्या शाळा मोजू नये, त्यांनी व्हिजिट कराव्यात शाळा ज्यांची ज्यांची नावं अनधिकृतमध्ये आलेली आहेत. इवन काही अधिकृत शाळांमध्ये पण जाऊन यावी ज्यांची नावं अधिकृतमध्ये आहेत पण त्या भौतिक सुविधा त्या शाळा उपलब्ध करून देऊ शकत नाही. आमचा चार एकरचा कॅम्पस आहे आणि इथं आम्ही सगळ्या प्रकारच्या सुविधा ज्या आहेत ते उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
मुलांचे भवितव्य अंधारात जाऊ नये आणि पालकांची फसवणूक होऊ नये यासाठी पुणे जिल्हा परिषदेने अनधिकृत शाळांची यादी जाहीर केली आहे. अशा शाळांमध्ये पालकांनी मुलांचे ॲडमिशन करू नये असे आवाहन जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी यांनी केले.
शासनाच्या परवानगीशिवाय कोणती शाळा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये चालवता येत नाही. ज्यावेळेस शासन शाळा चालवायला परवानगी देईल त्यानंतर शाळा सुरू करता येते. परंतु पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला ग्रामीण भागामध्ये एकूण एक्केचाळीस शाळा, पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एकोणतीस शाळा आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सोळा शाळा, अशा एकूण जिल्ह्यामध्ये चौऱ्याऐंशी शाळा अनधिकृत असल्याचं लक्षात आलेलं आहे. त्यातील आपण एक्केचाळीस शाळा नुकत्याच घोषित केलेल्या आहेत. ग्रामीण भागातील तेरा तालुक्यामध्ये एकूण एक्केचाळीस शाळा अनधिकृत आहेत. या शाळांवर आपण जर त्यांनी शाळा सुरू ठेवल्या जूनमध्ये तर त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहोत. या शाळा जर सुरू झाल्या तर त्यांना पहिल्या दिवशी एक लाख रुपये दंड आणि त्यानंतर प्रतिदिवस दहा हजार रुपये दंड अशा पद्धतीने दंडाची तरतूद आर टी ई ॲक्टमध्ये आहे. त्याप्रमाणे या शाळांना दंड करण्यात येईल. परंतु या शाळा सुरूच होणार नाहीत याकडे प्रशासन लक्ष लक्ष देणार आहे आणि सुरू केल्या तर त्यां त्यांच्यावर दंडात्मक कारवाई या ठिकाणी केली जाणार आहे. पालकांना या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे की या ज्या अनधिकृत शाळा आहेत त्या शाळामध्ये प्रवेश घेऊ नये. ज्यांनी जी मुलं या शाळामध्ये शिकत आहेत सध्या त्या मुलांना जवळच्या शाळेमध्ये आपण त्या मुलांचं समावेशन करणार आहोत. या शाळा घोषित करताना गट शिक्षणाधिकाऱ्यांनी क्षेत्रीय अधिकाऱ्यामार्फत हे अहवाल घेतलेले आहेत. गट शिक्षणाधिकाऱ्यांनी ज्या शाळा आपल्याकडे पाठवलेल्या आहेत अनधिकृत म्हणून त्या आपण घोषित केलेल्या आहेत. त्यामध्ये खेड तालुक्यातील चाकण येथील P M P English medium school, त्याचप्रमाणे ब्रह्मा व्हॅली इंटरनॅशनल स्कूल या दोन शाळा चाकणमधील आहेत. त्याचप्रमाणे शिरूर तालुक्यामध्ये Wagheshwar English medium school Mandavgan, Saint Krishna English medium school Shikrapur, Jaywant English school Sanaswadi या शाळा अनधिकृत आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये strawberry English medium school Alephata, Bapurao Dighe Patil Prashala Watkhali तालुका जुन्नर या शाळा अनधिकृत आहेत. इतरही तालुक्यामध्ये इंदापूरमध्ये दोन शाळा अनधिकृत आहेत. महात्मा फुले विद्यालय निमगाव केतकी, विठ्ठलराव शिंदे हायस्कूल इंदापूर या शाळा अनधिकृत आहेत. सर्वात जास्त अनधिकृत शाळा हवेली तालुक्यामध्ये आहेत. त्यामध्ये Jagdamba English English medium school Dehu, little flower school Godbole Vasti, tree house school Manjari, pioneer school Mahadevnagar, Lions kid Rambagh Dhere Bangla Manjari Budruk.
आपली मुले चांगल्या शाळेत शिकावी म्हणून पालक मुलांना चांगल्या शाळेत प्रवेश घेतात, परंतु अशा शाळांना शासकीय परवानगी आहे का हे पालक तपासून पाहत नाहीत. परिणामी कधीकधी मुलांचे भविष्य धोक्यात येते. या शाळा शिक्षणाच्या नावाखाली भरमसाठ फी आकारतात, परंतु शिक्षणाच्या नावाखाली भरमसाठ पैसे मिळत असल्याने अनेक शिक्षण सम्राट यात उतरले आहेत.
पुणे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने जिल्ह्यातील एक्केचाळीस शाळा अनधिकृत असल्याची ही आकडेवारी जाहीर केलेली आहे. या सर्व शाळांना कारवाई करण्याचे संकेतही दिले आहेत. शाळा सुरू झाल्यास पहिल्या दिवशी एक लाखाचा दंड होणार आहे आणि त्या पुढच्या प्रत्येक दिवशी दहा हजाराचा दंड होणार आहे. पण अशा अनेक शाळा एक तारखेपासूनच सुरू झालेल्या आहेत. या शाळांवर कोणती कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. रायचंद शिंदे, जुन्नर.
आज वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा Aapla Awaj. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.